नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आषाढ महिना आहे, त्यात पाऊसही भरपूर आहे. अशा वेळी काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा खूप होते. आज आपण Halwa Fry करणार आहोत. यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, धना पावडर, चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मसाला सर्व पिसांना एक जीव लागला गेला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले फिश फ्राय जे आहे ते चवीला छान होतात. मसाला लावल्यानंतर हे आपल्याला एक पाच मिनिट असेच ठेवायचे आहे. त्यानंतर रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये थोडे लाल तिखट आणि चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे. आपण रवा टाकून फिश फ्राय करणार आहोत. रवा लावल्याने माशांचे पीस छान क्रिस्पी कडक होतात. मासे आपले लुसलुशीत होत नाही आणि पटकन शिजले जातात. या प्रकारे आपण येथे मसाला व रवा लावून घेतलेला आहे आणि हे एक दहा मिनिट असेच ठेवले होते. त्यानंतर तव्यावरती तेल टाकून आपल्याला हे पीस फ्राय करून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस आपल्याला फास्ट ठेवला आणि त्यानंतर आपण पुन्हा फ्लेम कमी केलेली आहे आणि एक एक साईड करून आपण हे सर्व पीस येथे छान फ्राय करून घेऊ. वा वा वा, मस्तच आपले येथे फिश फ्राय झालेले आहे. आता मग काय, या सर्वजण खायला.